प्रभाग संघ समजावून घेऊयात. या पहिल्या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. काय आहे प्रभाग संघ नेमका? तर प्रभाग संघ म्हणजे ग्रामसंघांचं संघटन ज्या ठिकाणी झालेलं असतं त्याला आपण प्रभाग संघ असं म्हणतो. प्रभाग संघाचा जो मूळ उद्देश आहे तो उद्देश हा आहे की जिल्हा परिषद गटामध्ये जे ग्रामसंघ स्थापन आहेत आणि त्यांना जे गट जोडलेले आहेत आणि त्यामध्ये जे सदस्य आहेत ह्या सगळ्यांचं संघटन करणं, ह्या सगळ्यांना योग्य त्या ठिकाणी योग्य त्यावेळीची मदत उपलब्ध व्हावी यासाठीच समन्वय करणं हे प्रभाग संघाचं मुख्य काम आहे, मुख्य उद्देश आहे. संघटन आणि सामूहिक शक्ती जी आहे ह्याच्यामध्ये जी ताकद असते ही प्रभाग संघ ग्रामसंघांच्या लक्षात आणून देतो आणि त्याचं सुनियोजन पद्धतीने जी निर्माण झालेल्या या संस्था आहेत, CBO आहेत, समुदाय स्वयंचलित ज्या संस्था आहेत, यामध्ये प्रभाग संघाची आणि अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. जसं आपण पाहतो की ग्रामसंघांचं बळकटीकरण करणं म्हणजे ग्रामसंघाच्या सदस्यांना आर्थिक, सामाजिक, विविध शासकीय सेवा आणि लाभ मिळवून देणं हा प्रभाग संघाचा जो आहे तो प्रमुख त्याचं जे कार्य आहे, प्रमुख उद्देश आहे त्याच्या स्थापनेमागचा. आणि ग्रामसंघाच्या सदस्यांना वित्तपुरवठा करणाऱ्या संस्थांना जोडून देणं, शासकीय अशासकीय योजनांसोबत ग्रामसंघातील सदस्यांना जोडणं, वेगवेगळ्या योजना शासनाच्या असतात त्याच्याशी कृतिसंगम करणं वेगवेगळ्या विभागांशी आणि त्या योजना सामान्यांपर्यंत मिळवून देणं हा प्रभाग संघाचा मूळ हेतू, स्थापनेचा उद्देश आहे. शासकीय विभागांच्या अंतर्गत येणाऱ्या योजनांच्या माध्यमातून ग्रामसंघांच्या क्षमता वाढवणं आणि प्रत्येक सदस्याला उपजीविकेचे 2 ते 3 स्रोत निर्माण होतील, अभियानाकडून उपलब्ध होतील, त्यासाठीचं नियोजन करणं हे प्रभाग संघाचं मूळ जे आहे ती भूमिका असल्याचं आपल्याला दिसून येतं. भूमिकांच्या मध्ये वेगवेगळ्या, जसं आपण कुटुंब घेऊयात उदाहरणासाठी, तर मुलाची भूमिका काय? शाळेत जाणं, शाळेतून आल्यावर खेळणं, खेळून झाल्यावरती अभ्यास करणं ही मुलाची भूमिका आहे. आईची भूमिका काय आहे? तर मुलासाठी डबा तयार करणं, घरातील शेतातील आपल्या कुटुंबाची प्रमुख कामं करणं, शेतामध्ये जाऊन कामं करणं ही आईची भूमिका आहे. वडिलांची भूमिका त्या कुटुंबाची देखभाल होईल यासाठी आर्थिक समावेशन करणं त्या कुटुंबाचं, म्हणजे कामावर जाणं, घरातील प्रमुख निर्णय हे घरातील सगळ्यांना विचारून घेणं, सामानाची खरेदी विक्री आणि करणं ही वडिलांची भूमिका झाली. संपूर्ण कुटुंबाची भूमिका काय आहे? तर आपला जो समाज व्यवस्था आहे याच्यामध्ये प्रामुख्याने सहभागी होऊन सार्वजनिकरित्या सहभागी होऊन आपल्या कुटुंबाचं प्रतिनिधित्व करणं आणि सामाजिक सुधारणूक करण्यासाठी प्रयत्न करणं ही त्या एकूणच कुटुंबाची भूमिका आहे. तशी प्रभाग संघाच्या दृष्टीने आपण विचार करतोय तर प्रभाग संघ काय करणार आहे, तर ग्रामसंघांच्या सदस्यांना शासकीय योजनांसोबत जोडणार आहे. त्यामध्ये आपला जो लक्ष्यगट आहे त्या लक्ष्यगटाला योजना मिळतात की नाही याकडे प्रभाग संघाने लक्ष दिलं पाहिजे. बँका आणि इतर संस्थांच्या सोबतचा समन्वय प्रभाग संघाने केला पाहिजे. वित्तीय व्यवस्थापन केलं पाहिजे. ग्रामसंघांचं नेतृत्व कौशल्य, त्यामध्ये येणाऱ्या अडचणींवरती उपाय शोधून प्रभाग संघाच्या माध्यमातून नेतृत्व गुण वाढतील हे प्रभाग संघाने केलं पाहिजे. ग्रामसंघाच्या माध्यमातून सामूहिक खरेदीसाठी प्रभाग संघाने प्रयत्न केला पाहिजे. ग्रामसंघांच्या माध्यमातून सदस्यांपर्यंतच्या सामाजिक सुरक्षा विमा योजना पोहोचवण्यासाठी प्रभाग संघाने काम केलं पाहिजे. ग्रामसंघांची क्षमता वाढवणं म्हणजे आपल्या ज्या संस्था आहेत त्यांचीच एकूण क्षमता वाढवण्यासाठी प्रभाग संघाने भूमिका निभावली पाहिजे आणि उपजीविकेची 2 ते 3 साधनं उपलब्ध करून दिली पाहिजे. कर्ज उपलब्ध होईल, मार्केटिंग उपलब्ध होईल, विविध प्रशिक्षणे घेऊन त्यासाठी प्रभाग संघाने भविष्याची तरतूद केली पाहिजे. यासाठी प्रभाग संघ आहे. त्याची बांधणी कशी असते तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की साधारणपणे प्रभाग संघामध्ये कमीत कमी 6 ग्रामसंघ असेल आणि त्यांना 6 महिने पूर्ण झालेले असेल त्या ठिकाणी आपण प्रभाग संघ जे काय आहे ते बांधले आहेत, सुरू केलेले आहेत. प्रभाग संघामध्ये समावेश होण्यासाठी त्या ग्रामसंघाचं वय 6 महिन्याचं आणि त्याच्या उपसमित्यांचं प्रशिक्षण, वेगवेगळ्या पदाची प्रशिक्षणं झालेली असली पाहिजे. ग्रामसंघाचे जे पदाधिकारी आहेत हे निवड करताना आपण ज्यांना लक्ष्य गट म्हणतो त्याच्यामध्ये पहिला आहे गरीब, नंतर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या विमुक्त जाती जमाती, अल्पसंख्याक, दिव्यांग, विधवा, परित्यक्त्या महिलांना पदाधिकारी म्हणजे OB म्हणून, अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष म्हणून त्यांना निवड करताना संधी दिली पाहिजे, त्यांची निवड केली पाहिजे. हे साधारणपणे प्रभाग संघामध्ये आपण सामान्यपणे समजून घेण्याच्या गोष्टी आहेत. पुढे आपण समजून घेणार आहोत की प्रभाग संघाची सर्वसाधारण सभा काय आहे. तर प्रभाग संघामध्ये समाविष्ट असलेल्या सर्व ग्रामसंघातील सर्व गटातील सदस्यांची मिळून बनते ती सर्वसाधारण सभा असते.
प्रभाग संघाची सर्वसाधारण सभा जी आहे ही आर्थिक वर्ष संपल्याच्या नंतर घ्यायची असते आणि ही जी आर्थिक वर्ष संपल्यानंतरची जी सभा असते, जी सर्वसाधारण सभा असते, तिला वार्षिक सर्वसाधारण सभा असं आपण म्हणतो, AGM असं आपण तिला म्हणतो. प्रातिनिधिक सर्वसाधारण मंडळ काय आहे? त्याला आपण RGB असं म्हणतो. तर प्रभाग संघामध्ये जे ग्रामसंघ सहभागी आहेत या ग्रामसंघाच्या पदाधिकाऱ्यांमधून म्हणजे अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष याच्यामधून एक सदस्याची निवड आपल्याला करायची असते आणि ह्या एक सदस्याची निवड आपण करतो, त्या सदस्याला आपण कार्यकारी समितीवर पाठवतो, त्या सदस्याला आपण कार्यकारी समिती सदस्य असं म्हणतो. पण ग्रामसंघाचे अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष यांची तिघांची मिळून जे मंडळ बनतं त्याला आपण प्रातिनिधिक सर्वसाधारण मंडळ असं म्हणतो आणि यामधून एकाला आपण कार्यकारी समितीवरती पाठवतो. RGB म्हणजे काय? ग्रामसंघाचे अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष यांची मिळून बनली जाणारी जे मंडळ आहे त्याला RGB प्रातिनिधिक सर्वसाधारण मंडळ असं म्हणतो. मग यातून कार्यकारी समिती निवडली जाते आणि कार्यकारी समितीमधून आपण अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष निवडतो आणि ही सगळी निवड प्रक्रियेमध्ये नंतरच्या कालावधीमध्ये आपण प्रभाग संघाच्या उपसमित्या ज्या आहेत त्या उपसमित्या निवडतो. कार्यकारी समितीमधून 3 ते 5 सदस्यांच्या उपसमित्या आपण निवडतो. तर या बाबतीमध्ये, उपसमित्यांच्या बाबतीमध्ये आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती घेऊयात. सध्या तरी एवढंच. धन्यवाद.